नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो. बंधूंनो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती 31 मे ला महाराष्ट्रभर उत्साहात साजरी होत होती. या दरम्यान महाराष्ट्रामध्ये खरं तर एकोप्यानं सगळीकडे जयंतीचा उत्सव साजरा होत होता. मग यवतमाळमध्ये मधल्या मुळावा या गावामध्ये, जे गाव उमरखेड तालुक्यामध्ये आहे, त्या ठिकाणी अहिल्यादेवींच्या जयंतीची मिरवणूक सुरू होती. आणि मग ह्या मिरवणूक सुरू असताना त्या मिरवणुकीमध्ये दगडफेक झाल्याची घटना समोर आली. त्या दगडफेकीमध्ये अनेक जण जखमी झाले, अनेकांना त्या ठिकाणी गंभीर स्वरूपाची दुखापत झाली. काही त्या ठिकाणच्या जे सरकारी इस्पितळ आहेत, सरकारी दवाखाने आहेत, त्या ठिकाणी दाखल केली, काही नांदेडला दाखल केली. आणि मग नेमकी ही दगडफेक कोणी केली, का केली, नेमका त्याच्या मागचा उद्देश काय आहे? अहिल्यादेवींचं एवढं महान कार्य आहे, समाजाला जोडण्याचं, सर्वांना एकत्र आणण्याचे त्यांचे विचार आहे. लोककल्याणकारी राज्यकर्त्या म्हणून जगामध्ये ज्यांनी महाराष्ट्राची वाहवा केलेली आहे, जगभरात देशाचा आपला सन्मान वाढेल, महाराष्ट्राची कन्या, एक आदर्शवत राज्यकारभार करणारी आपली पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी होत असताना अशा पद्धतीनं नेमकी कोणी दगडफेक केली, का केली, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, या सगळ्या बाबी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. सर्व त्या त्या भागातले, यवतमाळ जिल्हा असेल, महाराष्ट्रातील सर्वच जण या ठिकाणी आपल्यासोबत आज उपस्थित आहेत. यामध्ये पगडे सर देखील आहेत नांदेडवरून आणि बाकीचे नंदकुमारजी गावंडे असतील, फळकेजी असतील, जारंडेजी असतील आणि अनेक बरेच जण आहेत. प्रत्येकाकडनं आपण तिथलं नेमकं वस्तुस्थिती काय आहे, कशामुळे ते घडलं, हे महाराष्ट्रातील तमाम बांधवांना ज्यांना याच्यामध्ये फार चिंता वाटते, ही दगडफेक का झालेली आहे, कोणाला काय झालंय का, काय दुखापत झाली का, ह्यासाठी महाराष्ट्रामध्ये एक वातावरण जे आहे ते चिंतेचं आहे. सगळीकडे लोकांच्या तीव्र भावना आहेत महाराष्ट्रामध्ये आणि प्रशासनाला देखील आपण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की जे कोणी याच्या मागे आहेत त्यांना तुम्ही पकडावं, तात्काळ त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावरती योग्य ती कायदेशीर प्रक्रिया करून गुन्हे दाखल करावेत आणि त्यांना योग्य शिक्षा झाली पाहिजे. तर जे मान्यवर बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांनी नेमकं मुळावा या ठिकाणी काय घडलं, कसं घडलं हे आपण महाराष्ट्रातील तमाम बांधवांना सांगावं. मी सुरुवात करतोय. हा, जारंडेजी बोला. हॅलो. रवी फलके. रवी फलके, विनोद.
पगडे सर, माझा आवाज पोहोचतोय का?
हो, पोहोचतोय सर, आवाज पोहोचतोय.
बर, नेमकं काय घडलं त्या ठिकाणी हे तुम्हाला त्याच्याबाबत कल्पना आहे? अजून कोण आहेत आपल्यासोबत जे या कार्यक्रमामध्ये सहभागी असणारे? स्टुडिओमध्ये असणारे कोण आहेत का तिथले स्थानिकचे? हा, नंदकुमार गावंडेजी.
Sir sir sir.
हा, काय झालं नेमकं वस्तुस्थिती महाराष्ट्रातील तमाम बांधवांसमोर आपण मांडावी, काय घडलं नेमकं?
सर, याबद्दल मला थोडी आम्ही त्यावेळेस आमच्या मिरवणुकीत होतो यवतमाळला, त्याच्यामुळे याचे डिटेल्स मला काही माहित नाही. मी पूर्णतः त्याबद्दल अनभिज्ञ आहो.
अच्छा, स्टुडिओमध्ये कोण आहेत त्यांना माहित आहे का? नसेल तर स्टुडिओ खाली करा. मला त्या बांधवांना सहभागी करून घ्यायचंय जे जे त्या घटनेमध्ये त्या जिल्ह्यातले नाही, ज्यांना माहिती नाही. पगडे सर, तुमच्यापर्यंत काय पोहोचलेलं आहे का?
नाही सर, तसं काही नाही. या बातम्यांच्या आधारेच बोलावं लागणार त्यावर. तर तसं प्रत्यक्ष किंवा तिथलच्या कोणाशी संपर्क झाला नाही, प्रयत्न केला संपर्क करण्याचा,
हा, ठीक आहे. उमेश देशमुख आहेत. उमेश देशमुख, नेमकं काय घडलंय तिथे?
परंतु.
हॅलो, आवाज येतोय सर माझा?
हा हा, बोला.
सर, रात्रीचा टाइम होता, एक अंदाजे 7, 7:30, 8 वाजताचा टाइम होता तो.
हा
जमजम किराणा दुकानापाशी गेल्याच्या नंतर तो तिथून दगडफेक थोडीफार झाली होती. आता दगडफेक अचानक झाली, कशामुळे झाली, काय झाली याबद्दल मलाही एवढं काय असं माहीत नाही.
हा,
तिथला प्रॉपरचाच नागरिक आहे.
अरे प्रॉपर ते मुळावाचेच आहात तुम्ही?
हा, माझं तिथं दुकान आहे.
हा,
एक एक्झॅक्ट लोकेशनच्या लोकांच्या हिशोबाच्या मनाने दोघा म्हणजे कोणतरी दुसरे दोघ जण होते, त्यांच्यामध्ये भांडण झाली होती. ती त्यांच्यामध्ये हाणामारी झाल्याच्या नंतर इकडं असे गोटे वगैरे आले, दगडफेक झाली.
हम्म. किती लोक त्या ठिकाणी जखमी झाले, काय कल्पना आहे का?
आणि मग एक अंदाजे 15-20 लोक जखमी झालेले आहेत, इकडले तिकडले दोन्ही बाजूचे.
ज्ञानेश्वर जारंडे, तुम्ही तिथलेच आहेत ना?
हा, त्यांनी ते स्थानिकचे आहे तिथलचे.
ज्ञानेश्वर जारंडे. हा
त्यांनी बी स्थानिकचेच आहेत.
हा हा, ज्ञानेश्वर जारंडे, तुम्ही सांगा काय नेमकं घडलं? नेटवर्क मध्ये आहात का तुम्ही?
गजानन गुंडेवार पण तिकडचेच आहेत ना?
हां. आवाज येत नसेल त्यांना किंवा पोहोचत नसेल, नेटवर्क इश्यू असेल काही.
नेटवर्क. हां, हां, हां. जे काय घडलेलं आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. गजानन जारंडे म्हणतायत नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, पण नेमकं जारंडेजी काय घडलं नेमकं तिथे, कशामुळे दगडफेक झाली? अशा घटना ज्या आहेत, खरं तर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडणं हे काय उचित नाही, कारण की महापुरुषांच्या जयंती आपण साजऱ्या करतो, त्याच्यातून ज्या पद्धतीने महापुरुषांनी महान कार्य या महाराष्ट्रासमोर केलेलं आहे, देशासमोर केलेलं आहे आणि आपल्याला एक घडवण्याचं काम, विचार देण्याचं काम ज्या पद्धतीने केलंय आणि त्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त विशेषतः अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीने एक महिला असून,
या घटना, अशा घटना घडायलाच नकोय सर. कारण मुळात ह्याच्या अहिल्यादेवींची जे मिरवणूक होती किंवा रॅली जी होती, ती मागील 2 वर्षापासून नेमकीच चालू झालेली होती. याच्या अगोदर एवढं म्हणजे असं काही वातावरणामध्ये नव्हतं आहे. लोकांना जनजागृती झाली, जनजागृतीपासून माहिती मिळाली. ती लागलीच या 2 वर्षापासून सुरुवात झालेली आहे. तर त्यात हे असं झालेलं आहे.
अच्छा, कारण की एकतर मुळामध्ये अहिल्यादेवींच्या जयंतीचे कार्यक्रम गाव खेड्यात वाड्या वस्तीवरती व्हायला पाहिजेत.
मुळात हो.
एक महिला असून ज्या पद्धतीने त्यांनी महान कार्य करून गेल्या, त्या आजच्या पिढ्यांना घडवण्यासाठी एक दिशादर्शक विचार देण्यासाठी, आदर्शवत काम कसं करावं, लोकांसाठी काम कसं करावं, हा सगळ्या जगाला संदेश देणाऱ्या अहिल्यादेवींचा या ठिकाणी जर मिरवणूक निघती, जयंती साजरी होती, विचार दिले जात आहेत, लोकांना एकत्र होण्याची संधी मिळत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये जर कोणी दगडफेक करून या ठिकाणी जयंती साजरी करणाऱ्यांना, उत्सव साजरा करणाऱ्यांना अडवण्याचा प्रयत्न करत असतील, तर निश्चितपणे याच्यातून आपण सगळ्यांनी बोध घेतला पाहिजे आणि अशा ज्या दृष्ट प्रवृत्ती आहेत यांना थोपवण्यासाठी सर्व समाजाने एक झालं पाहिजे. ज्यांनी दगडफेक केलेली आहे त्या दगडफेक करणाऱ्यांना शोधून काढण्यासाठी तिथल्या स्थानिक मंडळीनं पुढाकार घेतला पाहिजे, शासन प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यासाठी ते कुठल्याही ह्याच्या असू द्यात, ते वाईट प्रवृत्तीचेच आहेत, कारण की त्यांचा उद्देश जो आहे समाजकंटक ज्यांना म्हणतो आपण, अशा समाजकंटकांना वेचून त्या ठिकाणी सरकारने व्यसन घालायचं काम जे आहे ते केलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रातल्या समाज बांधवांच्या भावना ज्या आहेत, अहिल्यादेवींच्या विचारांना मानणाऱ्या बांधवांच्या भावना आहेत, त्या अत्यंत तीव्र होतील आणि या महाराष्ट्रामध्ये जी दरी रुंदावती ती अधिक वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंदकुमारजी, अभिषेक फटिंग कोण आहेत? तुमच्याच गावचे आहेत का उमेशजी?
सर मला नाही ओळख त्यांची.
अभिषेक फटिंग
नाही, ओळख नाहीये.
नाही का? तुम्ही त्या दिवशी त्या ठिकाणीच होता का, मिरवणुकीच्या ठिकाणी?
नाही सर, त्या दिवशी मी नव्हतो तिथे.
अच्छा, दुकान तुमचं बंद होतं का?
मी माझे हां, बंद होतं. शॉपला नव्हतो मी.
तर ज्या आता ज्ञानेश्वर जारंडे जे आहेत त्यांचं म्हणणं त्यांनी मांडलेलं आहे, कोणी दगडफेक केली हे त्यांनी सांगितलेलं आहे. नेमका त्या लोकांना काय विरोध आहे की त्यांनी ज्यांनी दगडफेक केलेली आहे, याच्या पूर्वीपासूनच वाद होता का हे उमेशजी पहिल्यांदाच झाला असा वाद त्या गावामध्ये?
पहिल्यांदाच झालाय सर, पहिल्यांदा झालाय सर, याच्या अगोदर कधी नव्हता असा वाद.
अच्छा, वैयक्तिक कुणाचे वाद होते का त्याच्यातले म्हणून त्याच्यावरती दगडफेक केली?
तसं काही सांगता येत नाही सर.
अच्छा, तर नेमकं आपण सगळेजण पाहतोय की त्या भागातली वस्तुस्थिती जी आहे ती समोर यायला पाहिजे. जे बाहेर ज्ञानेश्वर तुम्ही पोस्ट करून, जारंडे तुम्ही पोस्ट करून आम्हाला सांगा की नेमकं कोणी केलंय, काय केलंय, कशासाठी केलंय, कोणाचा काय उद्देश होता. या पद्धतीनं जर महाराष्ट्रामध्ये असं चित्र उभं राहिलं तर उद्याच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण होऊ शकते. ही चांगली बाब महाराष्ट्रासाठी निश्चित नाही, कारण की महाराष्ट्राचं याच्यामुळे प्रचंड नुकसान होऊ शकतं. आजवर आपण अनेकांशी सर्वांशी सलोख्याचे संबंध स्थापित केलेले आहेत. ते धर्म असू द्या, जाती असू द्या, कुठल्याही पद्धतीनं कुठे कधीही आपण वादविवाद घातलेले नाहीत. कुठल्याही महापुरुषांच्या बाबतीत आपण कधी दुजाभाव केला नाही, विचार केला नाही. परंतु अहिल्यादेवींच्या बाबतीत जर असं घडत असेल तर याच्यामध्ये सर्वच अहिल्यादेवींच्या विचारांना मानणारे, त्यांच्या कार्यांचा आदर करणारे, मराठेशाहीचं जे राज्य आहे, छत्रपती शिवरायांनी जे स्वराज्य निर्माण केलं होतं ते स्वराज्य सुराज्यामध्ये रूपांतर करण्याचं अलौकिक काम पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केलंय. आणि त्यांच्या कार्याचा प्रचार प्रसार करत असताना कोणी जर अशा पद्धतीचं कृत्य करत असेल तर ते महाराष्ट्रातील तमाम अहिल्यादेवींच्या विचारांना मानणारे, मराठेशाहीच्या विचारांना मानणारे कुणीही कदापि सहन करणार नाहीत. आणि अशा दृष्ट प्रवृत्तींना शोधून काढून त्यांना शासनाच्या, प्रशासनाच्या हाती, पोलिसांच्या हाती दिलं पाहिजे आणि योग्य ती कार्यवाही त्याच्यावरती झाली पाहिजे. म्हणून त्या भागातील तमाम सर्वच बांधवांनी यासाठी सरकारला, पोलीस प्रशासनाला निवेदनं दिली पाहिजेत. याबाबत आपण जाऊन कळवलं पाहिजे. महाराष्ट्रातील सर्वच बांधवांनी यासाठी ताकद लावली पाहिजे. ही आताच याला अटकाव केला पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रात अशा स्वरूपाचे प्रकार भविष्य काळामध्ये वाढू शकतात, नाकारता येत नाही. तर ज्ञानेश्वर जारंडे म्हणतात की त्यांनी सर्व प्लॅनिंग केलं होतं, मिरवणूक पॉईंटवर गेली तेव्हा त्यांनी लाईट बंद केली आणि त्यावरून तुम्ही काय म्हणून शकता असं त्यांनी प्लॅनिंग पाठीमागे केल्याचं मांडतायत. आणि याच्यामध्ये खरं बघायला गेलं तर अहिल्यादेवींनी कधीही जातीय धार्मिक भेदभाव कुठेही केलेला नाही. त्यांच्या कार्यातून आपण जर बघितलं असेल, सर्व धर्म समभाव असेल, सर्व जातींना न्याय देण्याचं काम असेल, महिला पुरुषांना, पशु पक्ष्यांना सर्वांनाच न्याय द्यायचं अहिल्यादेवींनी काम केलं असताना यामध्ये जर कुणी अशा पद्धतीनं लाईट घालून महाराष्ट्रातील तमाम बांधवांना मला सांगायचं की मिरवणूक चालू असताना लाईट घालून अमानुषपणे दगडफेक त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणजे हे जे काय कृत्य आहे, हे कृत्य पगडे सर तुम्ही ह्या कृत्याकडे कशा पद्धतीने बघताय?
जय मल्हार सर, हे कृत्य अत्यंत निंदनीय आहे आणि निषेधार्ह सुद्धा आहे. याचं कारण असं आहे की तुम्ही बऱ्याच वेळापासून सांगत आहात की लोककल्याणकारी राज्य चालवणारी 30-29 वर्षाचा राज्यकारभार त्या लोकमाता अहिल्यादेवीने केलेला आहे. तेव्हा अशा लोकमातेच्या जयंती सोहळ्याला अशा पद्धतीनं गालबोट लावणारे जे कोणी असतील ते निश्चितच भ्याड आहेत आणि अशा भ्याड माणसांना जर रोखायचं असेल तर या पुरोगामी म्हणून घेणाऱ्या महाराष्ट्राच्या शासनाने आणि प्रशासनाने या भ्याड लोकांना तातडीनं ताब्यात घेऊन अटक करून त्यांनी हे कृत्य कशामुळं केलं, कोणाच्या सांगण्यावरून केलं, जाणीवपूर्वक केलं का, किंवा ते केवळ धनगर समाजाला विरोध म्हणून केलं का, अशा विविध प्रश्नांची या ठिकाणी आपल्याला शंका येऊ शकते. कारण आपण पाहतो की 50-60 वर्षापासून जवळपास आज 399 299 जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवीची या ठिकाणी आपण उत्साहात साजरी करत असताना ह्या प्रकारचा जो हल्ला आहे आजपर्यंत कधीच आणि कुठेही झालेला नाही. हा मतभेद संघर्ष असू शकतो, परंतु पुण्यश्लोक जयंती या पहिला हल्ला जर जाणीवपूर्वक आला असेल व्यवस्थित शिक्षा द्यायच्यासाठी समाजात संशयाचं वातावरण यामुळे निर्माण होऊ शकतं आणि भविष्यामध्ये वातावरण जर लोकांच्या जयंतीला तयार होऊ लागलं तर भविष्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना असे कार्यक्रम आयोजन करणं खूप अवघड जाणार आहे. आणि त्यासाठी म्हणून आणि याचा पूर्ण अहवाल तयार करून ते नेमकं झालं कशामुळं याचा खोलामध्ये जाणं अत्यंत आवश्यक आहे. आणि संबंधित गुन्हेगारांना या ठिकाणी जी काही नियमानुसार शिक्षा होईल ती शिक्षा शासनाने या ठिकाणी केली पाहिजे. आणि भविष्यात अशा पद्धतीच्या राष्ट्रपुरुषाच्या जयंतीवर, मग अहिल्यादेवीचीच नाही कोणत्याही राष्ट्रपुरुषाच्या जयंतीच्या कार्यक्रमात अशी माते फिरू माणसं कदापिही येणार नाहीत याची शासनाने दखल घेतली पाहिजे. खरं म्हणजे शासनाच्यासाठी ही लांछास्पद गोष्ट आहे. कालच मुख्यमंत्री महोदयांनी चोंडीमध्ये येऊन चोंडीची माती कपाळाला लावण्याची भाषा केली. काल चोंडीमध्ये येऊन त्यांनी सांगितलं की पुण्यश्लोक अहिल्यादेवी सारखं राज्य ह्या जगामध्ये कुठं झालं नाही. तेव्हा त्यांच्याच महाराष्ट्रामध्ये उमरखेड जे तालुक्यामध्ये या गावामध्ये जर अशा प्रकारचं घटना घडत असेल तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे, गृहमंत्र्यांनी सुद्धा लक्ष घातलं पाहिजे आणि ह्या प्रवृत्तीला आजच जर ठेचून काढलं तर ठीक आहे, अन्यथा भविष्यात शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये सुद्धा दगडफेक होऊ शकते, आंबेडकर साहेबांच्या जयंतीमध्ये सुद्धा दगडफेक होऊ शकते. असे माथेफिरू जर या महाराष्ट्रामध्ये वाढू लागले तर फार मोठ्या प्रमाणात समाजामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. या भविष्यातील कलह निर्माण होणार नाही याची काळजी शासनाने तात्काळ आणि लगेचच घेतली तर भविष्यामध्ये असे माथेफिरू डोकं वर काढणार नाहीत याची चिंता खरं म्हणजे पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे, प्रशासनाने घेतली पाहिजे, अशी माझी या ठिकाणी आग्रहाची मागणी आहे.
ज्ञानेश्वर जारंडे कनेक्ट झालेले आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया नेमकं जे घडलं.
मी तर हॅलो.
हा
हॅलो, आवाज येतोय का?
हा ज्ञानेश्वर, हा ज्ञानेश्वर बोला.
आवाज येतोय का आवाज?
हा येतोय येतोय बोला.
हॅलो, आवाज येतोय का?
हा येतोय बोला.
त्या दिवशी मी काय हजर नव्हतो. हॅलो, मी काय त्या दिवशी हजर नव्हतो मी गावात.
हा बोला.
मी सध्या परिस्थितीत बाहेरगावी असतो.
अच्छा, ठीक आहे. तुम्हाला हे पूर्ण
हा, तर सर्वांच्या मित्रांच्या कारणावरून मी सर्व माहिती काढली मी.
हम्म.
तर सर्वांची माहिती आहे की हा पुरेपूर प्लॅनिंग करून केलेला प्लॅन आहे.
अच्छा.
ही त्यांना अद्दल घडवायची काहीतरी दगडफेक करून याचा हिंदू विरोध करायचा होता. त्यांचं म्हणणं होतं गाणं लावलं वगैरे वगैरे, त्यांचा विषय होता. आपण गाणं लावलं शिवाजी महाराजांचं असेल तर त्या गाण्यावर सुद्धा आपल्या महाराष्ट्रात असो या भारतात बंदी नाही. मग त्या गाणं लावणं चुकीचं का अचुकीचं माझं सांगा? चुकीचं नाही ना?
अच्छा, गाणं लावून पूर्ण वाद झालेला आहे.
हा, मग हा त्यांचं म्हणणं गाणं लावा हे वगैरे. अहो, त्या गाण्याला बंदी नाही, बॅन नाही, गाण्याचा संबंध येत नाही त्याचा. आपलं आपलं हिंदूचं गाणं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं गाणं आहे, ते लावलं आपण आपलं कोणतंही लावू शकतो.
हम्म.
असं आमचं त्याचं म्हणणं आहे. एक्झॅक्टली मी नव्हतो, तसंच आज मी कानावर ऐकलेलं आहे.
खरं बघायला गेलं तर आपण सगळ्यांनीच फार जागरूक होणं गरजेचं आहे. जसं जशी अहिल्यादेवींच्या जयंतीचा उत्सव महाराष्ट्रामध्ये वाढतोय दिवसेंदिवस, आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणावरती, पगडे सर पण याच्याशी सहमत असतील, सगळीकडे वाढतोय, मोठ्या प्रमाणावरती जागृती वाढते, लोक एकत्र यायला लागलेले आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
चौंडी असो किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जसे उत्सव साजरे होत आहेत आणि त्याच्यामुळं हा संघटितपणा जो आहे, ही जागरूकता आहे, अहिल्यादेवींच्या विचारांचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणावरती व्हायला लागलेला आहे. हे बघून जर कोणी या जाणीवपूर्वक अशा गोष्टी करत असेल तर सर्वांनीच मिळून, सर्वांचंच उत्तरदायित्व आहे महाराष्ट्रातील सर्वच बांधवांचं, जे आपल्या महापुरुषांना मानतात, महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या कार्याला मानतात, ती सगळ्यांची जबाबदारी आहे की याच्यावरती आपल्याला कंट्रोल केला पाहिजे, शासनाला याच्यामध्ये दखल घ्यायला भाग पाडलं पाहिजे. तसंच सगळ्यांनी जे पुरोगामी म्हणून मिरवणारे आहेत त्यांनी तर खरं याचा निषेध नोंदवला पाहिजे. अद्यापही कोणाकडनं निषेध नोंदवल्याचं ऐकण्यात आलेलं नाही.
माझं तर मत आहे, हॅलो हॅलो हॅलो, माझं मत आहे आपल्या धनगर समाजाचे जेवढे कार्यकर्ते होते त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रेशर देणं चालू आहे सध्या. सध्या आता आता मुळावची कंडिशन आहे ती
तर म्हणूनच माझं म्हणणं आहे की आजूबाजूला त्या परिसरात जे असणारे बांधव आहेत त्या बांधवांनी देखील आपल्या या बांधवांना आधार द्यायचं काम केलं पाहिजे.
आमच्या गावातली. हा, ते आपल्या समितींना सर्व सतर्क. माझं तर हा हा माझं म्हणणं तेच आहे की आमचा काय चुकी नसताना तुम्ही जर आमच्यावर आरोप घेत असाल, असं करत असाल, तुमच्या शासनाचा, तुमच्या याचा कायद्याचा काय फायदा काय? जर दोघांना जर तुम्ही गव्हासोबत किडे लगडत असाल तर ज्यांची चुकी केली त्यांना तुम्ही अन्याय, ज्यांनी अन्याय केला त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा ना. आमचं मत असं आहे. आमची जयंती आपली जयंती असेल, स्वतः आपण होऊन धिंगाणा करतो का? तुम्ही कुठेही जा, आपण आपल्या स्वतःच्या कार्यक्रमात धिंगाणी करू शकतो का? करू शकतच नाही. हे त्यांनी केलेले आहे.
ठीक आहे, म्हणूनच म्हणतोय की जे आजूबाजूला त्या भागातल्या बांधवांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, प्रशासनाला त्या ठिकाणी निवेदन द्यावी आणि प्रशासनाला याच्यामध्ये ज्यांनी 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 असं कृत्य केलेलं आहे त्या सगळ्यांवरती कठोर कारवाई करण्यासाठी प्रेशर निर्माण केलं पाहिजे.
माझं तर मत.
नेते मंडळीने त्यांना त्या ठिकाणी आग्रह धरला पाहिजे आणि सर्वांना बळ देण्याचं काम जे आहे ते निश्चितपणे केलं पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की अशा पद्धतीनं सामाजिक नुकसान भविष्य काळामध्ये होऊ शकतं. म्हणून ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता त्यांच्याशी संवाद झाला पाहिजे.
हा, हा.
त्यांना दवाखान्याच्या बाबतीमध्ये जे काही सहकार्याची आवश्यकता असेल ती केली पाहिजे.
अहो त्यांनाच उचलले ते त्यांचं पोलिसांनी आपल्याच कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केलेत, आपल्या अध्यक्षांवर, आपले 5-7 जणांवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
हम्म.
तर विचार करा आता काय आहे आपली लोकशाही, काय आहे लोकशाही कशी राहिली मग समजून झाली काही त्याच्यात? अन्याय आपल्यावर झाला नाही, आपल्यावर केसेस होता, त्याच्यात काय अर्थ काय उरला? हाचा माझं म्हणणं एवढंच आहे, सकल आपल्या सर्व महाराष्ट्रातील मुळावा गावातील मुळावा परिसरातील हिंदू बांधवांनी सकल एकीच राहावं, फक्त एवढीच माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही.
ठीक आहे, म्हणूनच ठीक आहे, सर्वांनी म्हणूनच म्हटलं हा आज कार्यक्रम लावण्याचा उद्देश जो आहे हा खरं तर कोणावरती दबाव टाकण्यासाठी नव्हे, तर समाज बांधवांना आवाहन करण्यासाठी आहे की त्या भागातल्या समाज बांधवांनी ज्यांनी जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं त्यांना साथ दिली पाहिजे.
हा. हा. हम्म.
त्यांच्यावरती जो दबाव आहे तो दबाव जुगारण्यासाठी प्रशासनावरती दबाव आणला पाहिजे. जे आरोपी ज्यांनी गुन्हा हा केलेला आहे त्यांना तातडीनं पकडलं पाहिजे, अटक केली पाहिजे आणि योग्य ती कायदेशीर कार्यवाही जी आहे ती त्यांच्यावरती केली पाहिजे.
हा. हम्म. हम्म.
आणि म्हणून त्या भागातील बांधवांना नम्र निवेदन आहे, तमाम महाराष्ट्रातील समाज बांधवांना देखील नम्र निवेदन आहे, आपण देखील आपल्या माध्यमातून हा दबाव निर्माण करावा. शक्य असेल त्या भागामध्ये त्या ठिकाणी तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील यांना निवेदन द्यावी. या घटनेचा निषेध तर आपण केलाच पाहिजे सगळीकडे, परंतु आपली एक सर्वांची नैतिक जबाबदारी आहे, त्या भागातील पोलीस प्रशासनानं तातडीनं कारवाई करावी आणि ज्यांनी गुन्हे केलेत, जे गुन्हेगार आहेत, आरोपी आहेत त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
हम्म.
म्हणून तातडीनं ही सगळे दबाव त्या ठिकाणी निर्माण करण्याची अत्यंत गरज वाटते. आणि ज्या पद्धतीनं त्या भागात काय घडत असेल याचा अंदाज आपण सगळ्यांनी केला तर फार चांगलं होईल.
हम्म.
आणि म्हणून अशा जयंती साजरी करणारे जे काय बांधव आहेत त्यांना पाठबळ देणं, कारण की आपलं वाईट कृत्य आपली माणसं करत नाहीयेत का ह्याची त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
आपल्या धनगर समाजात वाद.
आपली तर निश्चितपणे अहिल्यादेवींचा विचार, जयंती कार्यक्रम घेणं यासाठी खरं तर बंदोबस्त त्या त्या भागांमध्ये असला पाहिजे. कोणी असं कृत्य करू शकतं हे देखील तेवढंच आपण ध्यानात घेतलं पाहिजे होतं. आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने बघून जे कोणी असतील त्यांना योग्य ती कठोर शिक्षा केली पाहिजे. आणि जाहीर निषेध तर आपण केलाच पाहिजे, परंतु जे घडतंय ते उघड्या डोळ्याने केवळ बघत बसण्याची बघ्याची भूमिका घेणं हे आपण टाळलं पाहिजे आणि याला व्यक्त व्हायला शिकलं पाहिजे, नाहीतर काळ सोकावण्याची भीती ही निश्चितपणे आपल्या समोर आहे.
मला तर असं वाटतंय काही दिवसांनी प्रशासनानुसार की आता मला वाटते की असं मुघलशाही आल्यासारखं वाटतंय. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, अहिल्यादेवी होळकरांना एवढं कार्य केलं.
ठीक आहे पगडे सर, धन्यवाद. आपण सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा निवेदन, आपण सगळ्यांनी त्या प्रकरणाकडे गांभीर्यानं बघितलं पाहिजे.
हा.
उमरखेड हे केवळ एक प्रातिनिधिक स्वरूपातलं उदाहरण आहे. अनेक ठिकाणी अशा घटना भविष्य काळामध्ये जर आपण शांत राहिलो तर बघायला मिळू शकतात. आपल्या महापुरुषांनी केलेला कार्याचा प्रचार प्रसार जर आपण करत असेल आणि ते कोणी आपल्याला करण्यापासून रोखत असेल तर हा मोठा गंभीर गुन्हा आहे.
हम्म.
आणि म्हणून सगळ्यांना या विषयाकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे असं मला आवर्जून वाटतं. सर्वांनीच वेळ दिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि समाज बांधवांना विनंती करतो, जागरूक राहा, संघटित व्हा आणि योग्य पद्धतीनं संघटित होऊन पुढची दिशा आपण ठरवली पाहिजे. आणि आपल्या महापुरुषांचे विचार जे आहेत ते आपण त्याचा प्रचार प्रसार तर केलाच पाहिजे, परंतु आपल्या जीवनामध्ये त्याचे विचार जे आहेत ते जगलं पाहिजे. आणि समाज व्यवस्था जी आहे ती कशा पद्धतीनं आपल्याला एक गट्टा करता येईल, जागरूक करता येईल, संघटित करता येईल आणि सर्वांच्या विकासासाठी कसे प्रयत्न करता येतील यासाठी आपण प्रयत्न केलं पाहिजे असं मला आवर्जून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं, चर्चेच्या निमित्तानं वाटतं.
2 मिनिट, 2 मिनिट बोलायचं मला.
पुन्हा एकदा सर्वांचे मी आभार मानतो.
हॅलो. हॅलो. माझं मत आहे की आपल्या सर्व धनगर समाजात संघटनांना जागरूक करून या आपल्या झालेल्या निषेधाची माहिती द्यावी व त्याच्यावर काय तोडगा काढावा. आपल्यावर प्रेशर येते आपल्या धनगर समाजाच्या पोरांवर, सर्वांवर, त्याचा तोडगा काढून द्यावा बस सर्व आपल्या संघटनांनी. नाही तर मग सर्वांना मुळावा या गावी बोलवावं लागेल सर्व संघटना कर्मचाऱ्यांना आपल्या, नाही तर दरवर्षी असंच होत राहील.
ठीक आहे, तुम्ही तिथं त्याच्यामध्ये तुम्ही त्या स्थानिक तालुक्यात मीटिंग ठेवली पाहिजे. जयंतीच्या निमित्ताने म्हणा किंवा आयोजन करणारी समित्या ज्या आहेत वेगवेगळ्या गावातल्या आणि त्या सर्वांनी सामूहिकरित्या प्रशासनाकडे दबाव टाकला पाहिजे, पत्रव्यवहार केला पाहिजे, मागणी मांडल्या पाहिजेत, जे घडलंय त्याबाबत रोष व्यक्त केला पाहिजे, निषेध व्यक्त केला पाहिजे.
हा. हम्म हम्म. त्यांनी एकोपा. हम्म हम्म. अच्छा अच्छा.
ठीक आहे, चला, ओके, धन्यवाद.